अत्यंत धार्मिक वृत्ती, गळ्यात हातात रुद्राक्षाच्या माळा आणि भगवी वस्त्र परिधान केलेलं व्यक्तिमत्व. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना रुजवणारे एक महत्त्वाचे शिलेदार. छत्रपती संभाजीनगरमध्ये चार टर्म खासदार, दोन टर्म आमदार राहिलेलं नेतृत्व म्हणजे अर्थातच चंद्रकांत खैरे. दोन हजार बावीसला जेव्हा शिवसेना दुभंगली तेव्हा छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातील शिवसेनेचे कित्येक बडे नेते आणि मंत्र्यांनी एकनाथ शिंदेंची साथ दिली. मात्र या दुभंगण्याच्या काळातही चंद्रकांत खैरे स्वतः एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून उद्धव ठाकरेंसोबतच राहिले. पण एकेकाळी ठाकरेंसोबत खंबीरपणे उभे राहणारे आणि स्वतःला एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून घेत शिंदेंवर सडकून टीका करणारे तेच चंद्रकांत खैरे ठाकरेंची साथ सोडून शिंदेंचा धनुष्यबाण हातात घेतील की काय अशी चिन्ह निर्माण होत आहेत आणि त्याला कारणीभूत ठरताय छत्रपती संभाजीनगरचं स्थानिक राजकारण आणि ठाकरे गटात सुरू असलेली धुसफूस. छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय घडतंय? चंद्रकांत खैरे खरोखरच शिंदे गटात जातील का? आणि जर असं झालं तर तो ऑपरेशन टायगरचा एक भाग मानला जाईल का? या सगळ्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakhar live. तर व्हिडिओला सुरुवात करताना छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय घडतंय ते जाणून घेऊयात. त्याचं झालं असं की काही दिवसांपूर्वी संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाला रामराम केला आणि ते लवकरच भाजपात सामील होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली. तसंच परभणी जिल्ह्यातही माजी अध्यक्षांनी भाजपात प्रवेश केला. हे सगळं चित्र पाहता आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच मराठवाड्यात ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात गळती लागली असल्याचं दिसून येत आहे. याच घटनांवरून छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यात वाद उफाळून आलाय. चंद्रकांत खैरे अंबादास दानवे यांच्याबद्दल बोलताना म्हणाले की अंबादास दानवे मला कोणत्याही कार्यक्रमाला बोलवत नाहीत, कार्यक्रमांचं नियोजन करत नाही. मी सुरुवातीपासूनचा शिवसेनेचा नेता आहे. मी इथे शिवसेना वाढवली आहे, ते आता आलेत. मी अगोदरपासूनच इथे, मी शिवसेना मोठी केली. तसंच जनताही म्हणते की खैरे साहेबांनी शिवसेना टिकवून ठेवली. इतकं असतानाही काही धोरणं आखताना काही करायचं असेल तर एकत्र बसून केलं पाहिजे ना. अंबादास विरोधी पक्षनेता आहे, तो ऑगस्टपर्यंत असेल, तोपर्यंत त्याचं चालू द्या, असं म्हणत खैरेंनी आपल्या बोलण्यातून स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली.
त्यानंतर खैरे यांच्या नाराजीवर उत्तर देताना दानवे म्हणाले, चंद्रकांत खैरे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमचे मार्गदर्शक आहेत. मी अशात कोणत्याही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं नाही, पण अलीकडे माझ्या घरी लग्न झालं, त्या लग्नात मी त्यांना घेऊन गेलो होतो, सगळ्या व्यवस्था दाखवल्या, मी त्यांना बोलवलं होतं. बाकी पक्षाच्या कार्यक्रमात कोणाचाही मानपान नसतो. मी तर आठवडा किंवा पंधरा दिवसात मी त्यांना जाऊन भेटतो, त्यांचं दर्शन घेतो, पण त्यांना यापेक्षा आणखी काय हवंय याबाबत मला माहिती नाहीये, अशा शब्दात स्पष्टीकरण देत अंबादास दानवेंनी आपली बाजू सावरून घेतली. हा सगळा वादविवाद सुरू असताना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी या वादात उडी घेतली. त्यांना पक्ष बदलून इकडे यायचं असेल तर त्यांच्यासाठी पक्षाची दारं उघडी आहेत असं म्हणत शिरसाट यांनी खैरेंना शिंदे गटात येण्याचं आमंत्रणच दिलं. आणि त्यावरून खैरे आता खरोखरच शिंदे गटाच्या वाटेवर आहेत की काय अशा चर्चांना उधाण आलंय. सध्या जरी खैरे यांच्याबद्दलच्या पक्षांतरांच्या चर्चांना अंबादास दानवे कारणीभूत ठरत असले तरीही अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात वादविवाद आणि आरोप प्रत्यारोप होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. छत्रपती संभाजीनगरच्या लोकांसाठी तर ठाकरे गटातील खैरे आणि दानवे यांच्यातला वाद म्हणजे एक सवयीचा विषय झालाय. कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जेव्हा चार टर्म खासदार राहिलेल्या चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता तेव्हा त्यांनी अंबादास दानवे यांनी आपल्यासाठी काम केलंच नाही आणि त्यामुळेच आपला पराभव झाला असं म्हणत आपल्या पराभवाचं खापर अंबादास दानवे यांच्यावर फोडलं होतं. तेव्हापासूनच छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेनेत खैरे विरुद्ध दानवे अशी अंतर्गत धुसफूस पाहायला मिळाली होती. त्यानंतर दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेना दुभंगली. तेव्हा छत्रपती संभाजीनगरमधील संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यांच्यासारख्या शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी एकनाथ शिंदेंची साथ दिली. मात्र तेव्हा अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे या दोघांनीही आपली ठाकरेप्रती असलेली निष्ठा दाखवून देत उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर अंबादास दानवे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते झाले. मात्र त्या काळात पक्षाने खैरेंना मात्र कोणतंही महत्त्वाचं पद दिलं नाही. तसं पाहायला गेलं तर अंबादास दानवे यांच्यापेक्षा चंद्रकांत खैरेंचा राजकीय अनुभव हा जास्त आहे. पण असं असून सुद्धा आपल्याला पक्षात म्हणावं तसं स्थान मिळत नाही म्हणून खैरेंची असलेली नाराजी तेव्हापासूनच अगदी स्पष्टपणे दिसून येत होती. अशातच ठाकरेंच्याच शिवसेनेत असलेल्या दानवे आणि खैरे यांच्यात चांगलेच कलगीतुरे रंगत होते आणि त्यावरून छत्रपती संभाजीनगरातील ठाकरे गटाच्या शिवसेनेत सगळं काही अलबेल नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. त्यानंतर जेव्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला तेव्हा देखील उमेदवारीच्या वादातून लोकसभा निवडणुकीपूर्वी अंबादास दानवे ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात जातील अशा चर्चा रंगत होत्या. मात्र कालांतराने या चर्चा थांबल्या आणि ठाकरे गटाने चंद्रकांत खैरे यांनाच उमेदवारी जाहीर केली. मात्र तेव्हाही खैरे यांनी दोन हजार एकोणीस प्रमाणेच पराभव स्वीकारावा लागला.
त्यानंतर पुन्हा एकदा खैरे यांनी आपल्या पराभवाचं सगळं खापर अंबादास दानवेंवर फोडलं आणि आपल्या उमेदवारीला न मिळाल्याच्या रागातून दानवेंनी निवडणुकीत आपल्यासाठी काम केलंच नाही म्हणूनच संदीपान भुमरेंचा विजय झाला अशा शब्दात आरोप केले. आणि त्यांच्या या पराभवानंतर उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीपूर्वी अंबादास दानवे यांच्यावर विभागीय नेतेपदाची जिम्मेदारी सोपवली आणि त्यातूनच उद्धव ठाकरे यांचा चंद्रकांत खैरेंपेक्षा दानवेंवरच जास्त विश्वास असल्याचं दिसून आलं. परिणामी छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण मराठवाड्यात अंबादास दानवे यांचं महत्त्व वाढलं आणि खैरे विरुद्ध दानवे हा त्यांच्यातला वाद शिगेला पोहोचला. खैरेंचे कार्यकर्ते दानवेंनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांकडे पाठ फिरवू लागले. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मुंबईतील मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरे गटाच्या नेत्यांची बैठक पार पडली. मात्र त्या बैठकीचं चंद्रकांत खैरेंना आमंत्रणच पोहोचलं नाही. तेव्हाही खैरेंनी या प्रकरणाबद्दल सरळ दानवेंकडे बोट दाखवलं होतं आणि तेव्हापासूनच खैरेंना आता मातोश्रीवर आपलं पूर्वीसारखं वजन राहिलं नसल्याची जाणीव झाली आणि पर्यायानं दानवे विरुद्ध खैरे हा वाद चव्हाट्यावर आला. त्यातून आता जेव्हा राजू शिंदेंनी ठाकरे गटाची साथ सोडली तेव्हा खैरेंनी त्यांचं खापर अंबादास दानवेंवरच फोडलं आणि आपण पक्षातील एक ज्येष्ठ नेते असून देखील दानवे आपल्याला म्हणावं तसं महत्त्व देत नाहीत असं म्हणत त्यांनी आपली मनातली खदखद बोलून दाखवली. हीच खदखद समजून घेत संजय शिरसाट यांनी खैरेंना शिंदे गटात येण्याचं जाहीर आमंत्रण दिलंय आणि खैरेंना आजवर सतत डावललं जाणं, त्यांना पक्षातून मिळत असलेला दुजाभाव, तसंच खैरेंची पक्षावर आणि अंबादास दानवेंवर असलेली नाराजी आणि त्यातूनच त्यांना शिंदे गटातून मिळालेलं आमंत्रण, या सगळ्या बाबी लक्षात घेता आता चंद्रकांत खैरे ठाकरेंची साथ सोडतील की काय अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच आता चंद्रकांत खैरे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आता खैरे ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात जातील का आणि जर खैरे खरोखरच शिंदे गटात गेले तर त्याचा ठाकरे गटावर काय परिणाम होईल, तसंच खैरे यांनी आपल्या पक्षाची साथ सोडली तर त्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय परिणाम होईल, याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bakhar लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.